नाशिकच्या गोदाघाटावर पुरोहित संघाकडून टी आंदोलन केले जाते रामतीर्थ सेवा समितीकडून ज्या ठिकाणी गोदाघाटावर रोज गोदावरी नदीची आरती केली जाते त्या ठिकाणी बांधकाम सुरू करण्यात आले होते मात्र या बांधकामाला तर पुरोहित संघाने विरोध केला गोदाघाटावर असलेली घाटे सत्तेचा गैरवापर करून तोडला जात असल्याचा आरोप पुरोहित संघाकडून करण्यात आला एकूणच गोदाघाटावरती सुरू असलेल्या बांधकामाविरोधात पुरोहित संघ आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते याबाबत गंगा गोदावरी पुरोहित संघ अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी माहिती दिली धार्मिक कार्यक्रमासाठी हा सर्वात महत्वाचा घाट आहे सिंहस्त कुंभ मेळ्याचं स्नान इथे होतं पुरोहित संघ सिंहस्ताच्या तारखा काढण्यात सर्व मग्न आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आज शेकडो वर्षापासून पुरेश संघ त्या ठिकाणी आरती करत आहेत आणि आम्ही आर आरती करत असताना सुद्धा लोखंडी बेंच वापरतो कोणत्याही प्रकारचं बांधकाम नाही करत मग मुट असं असताना या ठिकाणी मोठमोठ्या खोल्या बांधायच्या मोठमोठ्या मुट ओटे बांधायचे आणि हा अहिल्यादेवींनी बांधलेला घाट आहे ना अहिल्यादेवींनी बांधलेले का बरं घाट येतं येणारे लोकांचे धार्मिक विधी त्यांच्या सोयीसाठी हा बांधलेला आहे आज या ठिकाणी धार्मिक विधी झाली की लोक पाणी घालायला इथे येतात आणि मग पाणी घालायला इथे येतात तर तुम्ही कशासाठी निर्माण करतात आणि कोणत्याही प्रकारची पुरोहित संघ हा अनाधिकालापासून इथे आहे या ठिकाणी नाशिकमधले सर्व नागरिक आहे सर्व पक्षाचे लोक आहेत त्यांचं काय मत आहे ती खरी बात जाणून घ्या बा, एक दोन व्यक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाची दिशाभूल करून देतात आणि त्याप्रमाणे शासन निर्णय घेता हे चुकीचं आहे असं होऊ नये म्हणून हा उद्रेक होईल आपण आंदोलन करताय प्रशासनाकडनं ताबडतोब त्यांनी पुरोहित संघाला बोलवावं बांधकाम थांबवावं अहिल्यादेवी ट्रस्ट आहे बाकीचे इथे पंचायती फोरमचे आहे बाकीचे सर्व पक्षाचे लोक आहे हा जो आहे हा धार्मिक विधीचा कार्यक्रम आहे इथे राजकीय संबंध नाही याच्यामध्ये सर्व पक्षाचे धार्मिक विधीकरणासाठी लोक इथे येतात सर्वांच्या भावना आहे आणि अख्खा तमाम नाशिककरांच्या भावना आहे त्याचा हा उद्रेक आहे त्यामुळे कोणताही निर्णय घेताना पुरोहित संघ हा अनादी बसून आहे अधिकृत आहे पुरोहित संघ व सगळ्या नागरिकांची चर्चा करून मग निर्णय घ्यावा यापूर्वी देखील नाशिकच्या गोदाघाटावर पुरोहित संघाकडून रामचंद्र सेवा समितीकडून होणाऱ्या गोदावरीला विरोध करण्यात आला होता आता पुन्हा एकदा पुरोहित संघाकडून रामतीर्थ सेवा समितीचा विरोध करण्यात आल्यामुळे हा वाद विकोपाला गेल्याचे पाहायला मिळते एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दाणी नाशिक